नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता आठवी विषय मराठी एकवीसवा पाठ संतवाणी याचे भाग एक स्वाध्याय पाहणार आहोत. आपण व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करून जरूर सांगा व्हिडिओ कसा वाटला. एक, संत तुकाराम महाराजांच्या मते शब्दांचे महत्त्व. एक, शब्द हे रत्नासारखे मौल्यवान असतात. दोन, शब्दांचा वापर शस्त्रासारखा करता येतो. प्रश्न दुसरा, सूचनेनुसार सोडवा. अ, धन हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करा. जमिनीखाली सापडलेल्या पैशाला किंवा सोन्याला काय म्हणतात? आ, संत तुकाराम महाराज शब्दांचा गौरव करतात कारण संत तुकाराम महाराज शब्दांना देव मानतात. प्रश्न तिसरा, खालील संकल्पना स्पष्ट करा. अ, शब्दांचीच रत्ने. रत्ने ही मौल्यवान असतात आणि त्यामुळे व्यक्तीला, व्यक्तीच्या शरीराला सौंदर्य प्राप्त होते. शब्द देखील रत्नाप्रमाणेच मौल्यवान असतात. ज्याप्रमाणे रत्नाने शरीराला सौंदर्य प्राप्त होते, त्याचप्रमाणे मौल्यवान विचार असल्यास, सुंदर विचार असल्यास माणसाच्या व्यक्तिमत्वाला म्हणजेच माणसाच्या मनाला सौंदर्य प्राप्त होते. म्हणूनच संत तुकाराम महाराजांनी शब्दांनाच रत्ने म्हणून संबोधले आहे. आ, शब्दांचीच शस्त्रे. शब्द हे शस्त्राप्रमाणेच असतात. ज्याप्रमाणे शस्त्राने युद्ध करू करून शत्रूला पराभूत करता येते, त्याचप्रमाणे माणसातील ढोंग, अपप्रवृत्ती, वाईट सवयी यांच्यावर शब्दांनी प्रहार करून ढोंगी माणसांना पराभूत करता येते. प्रश्न चार, शब्द हे संत तुकाराम महाराजांचे सर्वस्व आहे या अर्थाचे कवितेतील ओळ शोधा. ओळ आहे, शब्दची आमुच्या जीवांचे जीवन. प्रश्न पाच, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. अ, शब्द वाटू धन जनलोका या ओळींचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा. शब्द हे धन आहे आणि आम्ही हे धन लोकांमध्ये वाटणार आहोत. संत तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही अभंगाद्वारे चांगले विचार लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत. जसे धनाने लोक श्रीमंत होतात, तसेच अभंगातील विचारांमुळे लोक विचाराने श्रीमंत होतील. अभंगामधून त्यांच्यापर्यंत सुंदर सुंदर विचार म्हणजेच चांगले विचार पोहोचतील, माणसं विचाराने श्रीमंत होतील. म्हणून आम्ही शब्दांचे धन लोकांमध्ये वाटणार आहोत, असे संत तुकाराम महाराज या ओळीतून म्हणत आहेत.
आ संत तुकाराम महाराज शब्दांचा गौरव का व कसा करतात ते तुमच्या शब्दात स्पष्ट करा. संत तुकाराम महाराज शब्दांचा गौरव करतात. ते म्हणतात, शब्द हेच आमच्यासाठी धन आहे. शब्द हेच आमच्यासाठी रत्ने आहेत. आम्ही ही शब्दांची रत्ने अभंगाद्वारे माणसापर्यंत पोहोचवून माणसांना विचाराने श्रीमंत बनवतो. तसेच संत तुकाराम महाराज म्हणतात, शब्द हे आमच्यासाठी शस्त्र आहेत, ज्याद्वारे आम्ही वाईट विचारांच्या माणसांचा पराभव शब्दानेच करतो. शब्द हे आमच्या जीवनाचे जीवन आहे, म्हणजेच आमच्या जीवनाचे सर्वस्व हे शब्दच आहेत. संत तुकाराम महाराज शब्दांचा गौरव शब्दाला देव मानू माणूस मानून करतात. ते शब्दांची पूजा करतात. ई शब्दांचे सामर्थ्य अफाट असते या विधानाबाबत तुमचा अनुभव लिहा. खरंच शब्दांचे सामर्थ्य अफाट असते. शब्द हे आपल्यासाठी शस्त्र असतात. शस्त्र हे शत्रूसोबत लढण्यासाठी असतात, परंतु शब्दशस्त्र हे शत्रूंचे मन जिंकण्यासाठी असते, ज्याद्वारे आपण शत्रूचे मन जिंकून शत्रूचा पराभव करतो. अशीच एक घटना माझ्या आयुष्यात घडली. एक व्यक्ती सतत माझा तिरस्कार करत असे, मला उलट उलट बोलत असे, पण मी कधीच त्या त्याचा वाईट बोललो नाही. उलट शब्दांच्या सहाय्याने त्याचा आदरच करत गेले. त्याचा परिणाम असा झाला की त्या व्यक्तीला स्वतःच्या बोलण्याची चीड येऊ लागली. अशा प्रकारे भाग एक या ठिकाणी संपला. भाग दोन लवकरच आपल्या सेवेत येईल. आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करून जरूर सांगा व्हिडिओ कसा वाटला आपल्या.